Gautam Patil, आता Gautam Patil आज कापूस झालाय.
Gautam Patil हा.
किती झालं गौतम? बापरे, 68 किलो झाला काय की बुवा.
Gautam Patil किती? हे बघा.
बघ दे बाबा.
हा, हा, नजर ॲड्रेस चीन की तरह नजर.
मायला ही Gautam Patil 14.5 Gautam Patil.
नाही नाही, 15 आहे.
नाही नाही, 14.5 मध्ये तडका.
हा हा.
दिसलं काय?
Gautam Patil किती?
14.5 किलो.
बाबा.
हा?
15 आहे.
नाही रे, थांबा, नीट बघा. हा, नीट बघा.
एकच न झालाय.
आणि ते बघ बरं.
बघा, चष्मा घालतात का बाबा मला पाटील?
14.5. चष्मा आहे ना मग.
हो गौतम भाई, इकडे या.
14.5.
किती?
14.5.
14.5.
हा, 14.5. चला.
11.5.
हा, स्वरूपाई 11.5.
आणि गौतम
गौतम नाही नाही.
बाई.
तुम्हाला तर कामच करू द्यायची नाही ती.
कोण?
Gautam.
Gautam Patil.
Gautam Patil होय. हा, Gautam Patil.
तुम्ही तर येडेच होऊन जाता.
नाही, एवढा कापूस याचला हे झाला का याचला, तिलाच आणायचं आम्हाला नाचायला रानामध्ये, डुकरा संग नाचवायचं तिला. हा.
पाटील.
मग लागेल ना डुकराला मनोरंजनासाठी कोणतरी. हा, आटोका.
हे सनी लिओनीचा हा.
सनी देओल.
सनी लिओनी हो, सनी लिओनी.
हा बघा, सनी देओलचा फॅन हेट रे.
येते.
सनी
या जाऊ बा.
<laughs>